कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावर विठ्ठबट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या सहा वर्षाच्या मुलगीला दुचाकीने धडक दिल्यानं ती जागीच ठार झाल्याची घटना गुरुवारी दुपारी घडली याबाबतची फिर्याद रावताप्पा महादेव बिरादार राहणार हंसनाळ तालुका विजापूर यांनी कुरुंदवाड पोलिसात दिले कुरुंदवाड पोलिसांनी भैरववाडी येथील रेवान सुरेश गावडे या मोटरसायकल स्वाराविरुद्ध अपघाताचा गुन्हा दाखल केला याबाबत अधिक माहिती अशी की कुरुंदवाड मजरेवाडी मार्गावरील चौगुले पेट्रोल पंपासमोरील ईश्वर कुंभार यांच्या विठभट्टीवर विजापूर तालुक्यातील हंचनाळ येथील रावताप्पा महादेव बिरादार यांचं कुटुंब विटभट्टीवर मजुरीचं काम करतात दरम्यान आज गुरुवारी दुपारी एक वाजता फिर्यादी रावताप्पा बिरादार हे पत्नी आई व दोन मुली असे सर्वजण मजरेवाडी ते कुरुंदवाडी जाणाऱ्या रोडवर मजरेवाडी गावी इथं रस्त्याच्या पलीकडे पायी चालत जात असताना कुरुंदवाड भैरववाडी येथील रेवान सुरेश गावडे हा हिरो कंपनीची क्रमांक एम एस शून्य नऊ एफ एन अडुसष्ट त्रेपन्न या दुचाकीनं रस्त्यावरून चालत जाणाऱ्या रावताप्पा बिरादर यांची सहा वर्षाची चिमुकले तनव्या बिरादार हिला जोराची धडक दिल्यानं ती जागीच ठार झाल्याची फिर्याद कुरुंदवाड पोलिसात दिली यातील दुचाकीस्वार रेवान सुरेश गावडे राहणार भैरववाडी कुरुंदवाड यांच्या विरोधात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला मयत मुलीचे सविच्छेदन करून नातेवाईक मृतदेह घेऊन विजापूर तालुक्यातील त्याच्या गावी रवाना झालेत अधिक तपास कुरुंदवाड पोलीस करताय